सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी या महिन्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा दरवर्षी मला माहिती आहे कुठे पाचशे न विकला गेलं कुठे हजार न विकल्या गेलं वेगळ्या वेगळ्या वे ठिकाणी वेगळ्या वेगळ्या वे भावात विकल्या गेलं लक्षात घ्या जातीचा मोर्चा निघाला जी सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येत मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तुम्ही इथं का येऊ शकत नाही हा सरकार कोण पण तुम्ही कर्ज मुक्ती करायला तयार नाही आम्ही कर्ज माफी मागायला आलो नाही आम्ही मागायला आलो नाही आम्ही कर्ज मुक्ती मागायला आलोय माफी नाही आणि सोयाबीन तुम्हाला भाव देता येत नसेल सोयाबीनचा भाव हा तेलावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार वर्षापूर्वी तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ हजारावर गेली होती त्याच्यानंतर सोयाबीन निर्यात झाली नाही या देशामध्ये दे शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होत त्याच्यातून एक किलो सोयाबीन क्रश केले की अठरा टक्के तेल निघत ब्याऐंशी टक्के डीओसी निघते आपल्या देशामध्ये दे शंभर लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना पासष्ट लाख मेट्रिक टनाची आपल्याला गरज आहे उरलेली डीओसी परदेशामध्ये निर्यात करा बरोबर सोयाबीनचे भाऊ आठ हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही ही सरकारचा आमची मागणी आहे कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या काठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम खोरांना तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झाला आमच्यामुळं आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये सोयाबीन मध्ये लुटलं कापसात लुटलं उसात लुटलं आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही बच्चू भाऊ मला असं वाटतं या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना आपली होऊ शकते तुम्हाला साहेबाची शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली साहेबाची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती आता शेतकऱ्याची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती तुमच्या सोयाबीनला भाव नाही तुमच्या कापसाला भाव नाही म्हणून तुमची ही भावना अवस्था आहे चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती नाकारड्यानं बरी असेल रंगान सावळे असली दुकानदाराला व्यापारायला जाती आणि तीन नंबर राहिलाशाला गाळा आम्हाला मरकुडी नवरा भी मरकुडा आणि त्याचं लेकरू बी मरकुड अशी आपली अवस्था लक्षात ठेवा आपला खेड्यातला पोरगा कोणतं तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकेट घालून जाऊन सांगितलं मग बंबई शाळा अरे तो गालफड सांगते तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून ही आमची अवस्था आहे ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या भीक मागायला नाही आम्ही आमचा हक्क मागायला आलोय सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे आमच्याकडे बहुमत आहे या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतंच बहुमत मोठं नाही ही गोष्ट लक्षात ठेवा का शेतकरी हे आमचं बहुमत आहे आणि तुम्ही काय म्हणता अरे नेपाळमध्ये जस मंत्र्याला तुडू तुडू हनलं ना मंत्री मित्री देश सोडून पळून गेले लक्षात ठेवा मी तर म्हणेल नागपूर नंतरचा चौथा डब्बा मुंबईत ठेवा चाल्यांना हरामखोरांना मुंबई आणि महाराष्ट्रातून जावं लागलं पाहिजे त्याच्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही जर आपल्याशी सरकार नीट वागणार नसेल या सरकारच्या उरावर बसावं लागेल माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत तुम्ही म्हणसाल काय खिसे नाए, जो जो घडी मस्ती आला जो जो माझावर आला त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या बावीस वर्षापासून आम्ही केले या विचार मंचावर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर केस असे पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाहीत ही गोष्ट लक्षात आम्ही मरायला आलेलो आहे आम्ही आत्महत्या करून मरणार नाही मरता हो क्या नाही करता अरे आम्ही तसे आम्ही असे मरणार नाही तुमच्यासारखे घेत घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा आणि आम्ही काही फक्त बोल बच्चन नाही भाषणबाजी वाले लोक नाही जो बोलता हो, करता वाले आम्ही लोक आहेत लक्षात ठेवा मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की लोक म्हणायचे की शेतकऱ्याचं मजबूत संघटन होऊ शकत नाही पण आज तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिलं की शेतकरी सुद्धा एका झेंड्याखाली एकत्र येऊ हो शकतो पक्षाचे झेंडे बाजूला ठेव हा नारा मध्ये आपल्याला द्यायचा आहे आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही इथून पुढे मरायचं नाही किती संकट आलं तरी मरायचं नाही जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा पण आता माग हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही गोष्ट हो लक्षात ठेवा आपल्याला रोजच इथं भाषण करायची आहेत असं वाटतंय मला यांच्या सगळ्यांच्या अंदाजावरून तर आता सगळं जात बोललो तर उद्या काय बोलायचं थोडं थोडं शिल्लक ठेवू बाकीचेही नेते बोलणार आहेत तुम्हाला सगळ्यांना सांगतो युद्ध आणि लढाई करताना नेत्याचा आदेश शिरसावंद असतो जे काही सगळे आपले नेते इथं जमलेले आहेत यांचा जो आदेश आपल्याला येईल त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचंय तसे घरी काय आपल्याला काम आहे काहीच काम नाही आणि बरेच जण तर काऊन कदरून इथं आलेले येणार नाही आता कसं सरकार चर्चेला येत नाही ते आपण सगळे मिळून बघूच तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो बच्चू महाराष्ट्रभर फिरून शेतकऱ्यांमध्ये जागृती केली इथे जमलेल्या प्रत्येकाने हातभार लावला या चळवळीला आणि एवढी मोठी ताकद तयार झाली ही एकजूट झालेली वज्रमुठ भावांना मुळू देऊ नका आज दुपारी मी बच्चू भाऊ सोबत एका ट्रॅक्टर मध्ये त्यांच्या ट्रॅक्टर मध्ये होतो वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमची फाट्या साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊंच्या जवळ जाऊन त्या महिलेने सांगितलं त्या महिलेने आपला पदराचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कफन हिरव्या रंगाचं बांधून सांगितलं बच्चू भाऊ माझी तुम्हाला शपथ आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही हे वचन साडीचा फडका बांधून दिला हातामध्ये लक्षात ठेवा माझ्या डोळ्यात पाणी आलं बच्चू भाऊच्या डोळ्यात पाणी आलं साधी सोपी गोष्ट नाही त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये जसं आपलं सैन्य इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलं लक्षात ठेवा जिथं जिथं राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो तिथं तिथं कुणीतरी एक, एक युग पुरुष जन्माला येत असतो लक्षात ठेवा पूर्वीच्या काळामध्ये रावण माजला म्हणून रामाचा जन्म झाला पूर्वीच्या काळामध्ये अरे इंग्रज माजले म्हणून महात्मा गांधी भगतसिंग सुखदेव राजगुरुचा जन्म झाला जिथं जिथ गांधीने आणीबाणी लावली म्हणून लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाचा जन्म झाला लक्षात ठेवा आणि दोन हजार चौदाला जे सरकार आलं ते असं नाही आलं अण्णा हजारेंनी दिल्लीत आंदोलन केलं म्हणून केजरीवालचा जन्म झाला तीनदा मुख्यमंत्री आंदोलन हाती घेतो पण आम्ही विदर्भापुरतं भागापुरतं आंदोलन करतो दरवर्षी मोर्चे काढतो आंदोलन करतो पण या वर्षी आपण जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद सोयाबीन कापसासाठी आणि कर्जमुक्तीसाठी लावू राह खतरे खत्रे बोलत ठरता कोण आहे मौत कल किंवा आज आज आहे डरता कोण आहे तर लष्कर के मुकाबिल अकेला होऊ मगर फैसला मैदान